बिबट्याचा थरार- 2 तासाचा रेस्क्यू ऑपरेशन नंतर बिबट्या जेरबंद. शिरपूर तालुक्यातील निमझरी रस्त्यावर पाटचारी शिवारात आज सकाळच्या सुमारास 10च्या सुमारास बिबट्या दिसल्यानं एकच खळबळ उडाली. शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्याला अचानक बिबट्या दिसला आणि त्यानं ही माहिती तातडीनं इतर शेतकऱ्यांना दिली. काही वेळातच भीतीचं वातावरण पसरले. गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी याची माहिती तात्काळ शिरपूर शहरातील वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होताच बिबट्याला सुरक्षितरित्या पकडण्यासाठी मोठं रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले. तब्बल 2 तास चाललेल्या या मोहिमेत वन विभागानं बिबट्याला ट्रँक्युलाइज गनच्या सहाय्यानं बेशुद्ध करून यशस्वीपणे जेरबंद केले. बिबट्याला तात्काळ प्राथमिक औषधोपचार करून वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील उपचारासाठी त्याला धुळे इथं हलवण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान शेतशिवारात बिबट्या दिसल्यानं शेतकरी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून गावकऱ्यांनी वन विभागानं परिसरात अधिक दक्षता घ्यावी अशी मागणी केली आहे. मुख्य